मागे घ्या, मागे घ्या,
ॲट्रॉसिटी मागे घ्या,
मागे घ्या, मागे घ्या,
ॲट्रॉसिटी मागे घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय, जय शिवाजी.
राघोजी भांगरेंचा नहीं चलेगी, नहीं चलेगी,
विजय असो. दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेंचा आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेंचा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
विजय असो. विजय असो. जय. जय.
खोटी ॲट्रॉसिटी दाखल करणाऱ्या प्रशासनाचा खोटी ॲट्रॉसिटी दाखल करणाऱ्या प्रशासनाचा अरे ह्या प्रशासनाचं करायचं काय?
धिक्कार असो. धिक्कार असो. खाली डोकं वर पाय.
ह्या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
काल आद्यवीर क्रांतीजी क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याची विटंबना झाली म्हणून पी डब्ल्यू डी विभागाच्या चुकीच्या त्या ठिकाणी जी भूमिका घेतली त्यामुळं त्या ठिकाणी सुशोभीकरण करणारे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर अजित नवले व शैलेश पांडे यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून आम्ही सगळे अकोल्यातील मराठा बांधव, ओबीसी बांधव या ठिकाणी या ॲट्रॉसिटी हा जो काही गुन्हा आहे याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो आहोत. आम्ही तालुक्याचे पी आय बोरसे साहेब, त्यानंतर पी डब्ल्यू डीचे चव्हाण साहेब यांच्याशी आत्ता पोलीस स्टेशनमध्ये सविस्तर चर्चा केली. या ठिकाणी त्या राघोजी भांगरे स्मारकाचं सुशोभीकरण त्याचा आता माझ्या हातामध्ये इस्टिमेट आहे आणि त्याची तांत्रिक मंजुरी, त्याची वर्क ऑर्डर सगळी याच्यामध्ये मेन्शन केलेली आहे. परंतु हा केवळ राजकारणाचा स्टंट आहे आणि आमचं म्हणणं आहे आद्यवीर राघोजी क्रा भांगरे हे खरोखर आपल्या सर्वांसाठी अत्यंत पूजनीय आहेत. आम्ही स्वतः दरवर्षी राघोजी भांगरेच्या स्मारकावर जाऊन नतमत नतमस्तक होत असतो आणि त्यांना त्या ठिकाणी वंदन करत असतो. इतकं महान कार्य आद्यवीर राघोजी भांगरे साहेब यांचं राहिलेलं आहे आणि म्हणून त्या बाबतीमध्ये आमच्या मनामध्ये, आदिवासी जनतेच्या मनामधल्या ज्या भावना आहेत त्याच भावना akole तालुका सकल मराठा समाज आणि ओबीसी बांधवांच्या आहेत. परंतु कालचा जो विषय आहे तो विषय मला त्या ठिकाणी केवळ आदिवासी नेत्यांमध्ये जो काही समन्वय आहे त्या समन्वयामुळं समन्वयाच्या अभावामुळं त्या ठिकाणी हा सगळा गोंधळ निर्माण झाला आहे आणि त्याचा बळी म्हणून आमचे अजित नवले जे पाडाण्याचे कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि आमचा शैलेश पांडे हा ओबीसी समाजाचा जो काही कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांच्यावर खोटा ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला आणि त्याच्यामध्ये आता शैलेश पांडे अटकेत आहेत आणि अजित नवले आमचे अटकपूर्व जामीन घेण्यासाठी दारोदार पळत आहेत. मित्रांनो, मला माझी आमची मागणी एवढीच आहे की पुतळा हटवताना काही शासकीय नियम असतीलही, परंतु त्यासाठी वेगळे कायदे आहेत, वेगळे नियम आहेत आणि वेगळ्या नियमाखाली वेगळ्या कायद्याखाली तुम्ही त्यांना जरूर त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. परंतु ॲट्रॉसिटी सारखा गंभीर गुन्हा की ज्या गुन्ह्याच्या विरोधामध्ये सकल मराठा समाज सातत्यानं या कायद्याचा दुरुपयोग होत असतो, या कायद्यामुळं सामाजिक दरी निर्माण होत असते आणि म्हणून ती दरी निर्माण होऊ नये यासाठी akole तालुक्यामध्ये आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय. हा गुन्हा बाजूला ठेवा, बाकी तुमच्या सगळ्या गोष्टींना आमची सगळ्यांची मान्यता आहे, आजही आहे, उद्या राहील, नंतरच्या भविष्यकाळात सुद्धा राहील. कारण दैवतांबद्दल, महापुरुषांबद्दल आमच्या मनामध्ये कोणताही किंतु नाही. या निमित्तानं दुसरी एक गोष्ट सांगायची आहे, ज्या पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी राजूर पोलीस स्टेशनला दबावाखाली जो जबाब दिलेला आहे तो जबाब सुद्धा आम्हाला मान्य नाही. या एस्टिमेटमध्ये मेघडंबरीचं काम करताना के ते टेन एम एम आणि के ट्वेंटी फाईव्ह एम असं खोदकाम करून ती मेघडंबरी त्या ठिकाणी करण्यासाठी शासनाच्या शासकीय निधीचा वापर करून त्या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम आहे. जर मेघडंबरी बांधायची आहे तर मेघडंबरी बांधताना मेघडंबरी बांधताना तिथला पुतळा तुम्हाला बाजूलाच काढून ठेवावा लागेल. जो गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर ते काम घेतो त्याला त्या प्रकारची वर्क ऑर्डर हे पी डब्ल्यू डीचे डेप्युटी इंजिनियर असतील, कार्यकारी अभियंता असतील, हे देत असतात आणि त्याचं पूर्ण गाईडलाईन ही संबंधित एजन्सी पी डब्ल्यू डी यांचा आहे. परंतु पी डब्ल्यू डीने मात्र हात वर केले आणि बिचाऱ्या कॉन्ट्रॅक्टरच्या आमच्या कार्यकर्त्यांचा, आमच्या तरुण मुलांचा जे काल परवा शिकलेत, आईवडिलांनी कर्ज काढून त्यांना शिक्षण दिले, सुशिक्षित बेरोजगार झालेत आणि त्या लोक त्या ठिकाणी काम करतायत आणि त्यांच्यावर हा गुन्हा दाखल केला. ही गोष्ट आम्हाला अजिबात पटलेली नाही. या तालुक्यामध्ये आम्हाला लोक जातीवादी म्हणतात, आम्हाला लोक म्हणतात आम्ही आरक्षणाचा लढा लढलो तर म्हणतात तुम्ही तुमच्या हक्कासाठी ओबीसींचं आरक्षण मागतात, परंतु आम्ही कोणासाठी अशा प्रकारची कृती करत नाही. ज्यांच्यावर अन्याय होईल त्यांच्यावर akole तालुका सकल मराठा समाज हा यापूर्वी उभा होता, यानंतर सुद्धा उभा राहील. त्याच्यामुळे काही झेंडू आम्हाला इकडच्या तिकडच्या मार्गाने बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. त्या झेंडूंना आम्हाला सांगायचंय आम्ही जात बघत नाही. शैलेश पांडे हा ओबीसी समाजाचा, गुरव समाजाचा माणूस आहे. गुरव समाज देशाच्या इतिहासामध्ये सगळी पानं उचकून बघा, गुरव समाजाला महापुरुषांच्या देवांच्या आरतीचा मान, पूजेचा मान गुरव समाजाला आहे. आणि त्या गुरव समाजाच्या कॉन्ट्रॅक्टरवर तुम्ही पुतळ्याची विटंबना केली म्हणून ॲट्रॉसिटी सारखा गंभीर गुन्हा दाखल करता, किती मोठी अक्षम्य चूक आहे. शैलेश पांडे हा कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याला वर्क ऑर्डर देणारी जी एजन्सी आहे त्या एजन्सीच्या अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करा. मग माझी म्हणणे पोलिसांवर दबाव होता, मग तो दबाव कुणी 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 दबाव निर्माण केला, कुणाच्या आदेशाने हा दबाव निर्माण झाला, याचं मूळ शोधलं पाहिजे. म्हणून आदिवासी जे नेते आहेत या तालुक्यामध्ये सगळे सगळ्या राजकीय पक्षांचे, आमचं तुमच्याशी या संदर्भामधलं कोणतंही भांडण नाही. या तालुक्यामध्ये कायम बंधुभावाची भावना राहावी, सामाजिक एकता राहावी, यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. त्याचा एकटा ठेका मराठा समाज किंवा ओबीसी समाजाने घेतलेला नाही. त्यामुळे मराठा समाज उघड्यावर पडलाय आणि त्यांना कुणी वाली नाही. मताच्या राजकारणासाठी आम्ही तुमच्याकडं येणार नाही. आम्ही डंके की चोट पर आम्ही आमच्या माणसांची बाजू घेतलेली आहेत, याचा निषेध आहे. कारण ॲट्रॉसिटी मान्यच होणार नाही. बाकीचे कितीही कलम लावा, त्यांना अजून महिनाभर जेलमध्ये ठेवा, पण ॲट्रॉसिटी सारखा गंभीर गुन्हा दाखल करून तुम्ही एक प्रकारे या तालुक्यामध्ये जातीयतेचा संदेश देत आहेत. म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतो, या निमित्तानं चुकीचा पायंडा भविष्य काळामध्ये अकोले तालुक्यामध्ये सुरू होईल एवढी प्रामाणिक अपेक्षा आहे. या राघोजी भांगरेंच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये माझी स्वतः आणि आमच्या सर्वांची आमदार महोदयाने सुद्धा नाराजी आहे, आमदार महोदयाने सुद्धा नाराजी आहे. आमदार महोदयाने सुद्धा अगदी सामोपचाराने पुढे येऊन हा विषय देवगावमध्ये संपवण्याची गरज होती. हा विषय आमच्या अजित नवले, शैलेश पांडेच्या खांद्यावर बंदूक ठेवून हा जो काही विषय चाललाय हे आम्हाला मान्य नाही. त्यामुळं करणारे कोण आहेत आणि करून घेणारे कोण आहेत हे सगळ्यांना माहीत आहे. करणारे कोण आहेत आणि करून घेणारे कोण आहेत सगळ्यांना माहीत आहेत. आदिवासी समाजाचे जे प्रमुख नेते आहेत त्यांनी राजूरमध्ये बसून हा विषय मिटवला पाहिजे आणि या तालुक्यामध्ये जातीय सलोखा कसा व्यवस्थित राहील यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. आणि म्हणून आज आम्ही तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन देणार आहेत. आमच्या निवेदनामध्ये आम्ही अगदी स्पष्ट या ठिकाणी मेन्शन केलं आहे. इस्टिमेट कॉपी आमच्याकडे आहेत, वर्क ऑर्डर आहेत आणि वर्क ऑर्डरमध्ये ते काम करण्याची प्रोव्हिजन गव्हर्नमेंटने दिलेलं आहे, राज्य सरकारचा पैसा आहे. आणि म्हणून तुम्ही चुकीच्या मार्गाने आमच्या लोकांना त्या ठिकाणी बदनाम करून त्यांना आज दारोदार आज दारोदार फिरता येते अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी. ॲट्रॉसिटीमध्ये तीन तीन महिने चार चार महिने जामीन नाही आहे, म्हणजे तुम्ही आम्हाला प्रोसेसमध्ये सरकार आमचं मुंडकं गुंतवणार आणि मोर्चा संपला, तुमचं काम संपलं. म्हणून आम्ही तुमच्या राघोजी भांगरेंच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आम्ही स्वतः सगळे येऊन तिथं दुग्धाभिषेक करणार आहे. तुमचा मोर्चा झाल्यानंतर आम्ही जो दुग्धा दुग्धाभिषेक करू, परंतु आमच्या मुलांवर खोटे गुन्हे दाखल करू नका एवढी आमची प्रामाणिक अकोला मागणी आहे. आणि म्हणून आज आम्ही निवेदन देतोय, उद्या ह्या खोट्या ॲट्रॉसिटीच्या निषेधार्थ आम्ही अकोला शहर आम्ही उद्या बंद करणार आहेत. आमची अकोलेकरांना सुद्धा मागणी आहे की अशा प्रकारचं जातीय वातावरण तालुक्यात निर्माण होऊ नये. ते ओबीसी असू द्या, दलित असू द्या किंवा मराठा असू द्या किंवा आदिवासी असू द्या, असा भेदभाव आम्हाला मान्य नाही. हा गुन्हा वेगळ्या कारणासाठी आहे. ॲट्रॉसिटी कायद्याची निर्मिती ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शोषित आणि वंचित घटकांना पुढे आणण्यासाठी, दबलेल्यांचा आवाज वर आणण्यासाठी निर्माण केला तो कायदा आहे. तेवढ्या पुरताच तेवढ्या पुरताच त्या कायद्याचा वापर झाला पाहिजे, अन्यथा तो जर सरसकट लागू झाला तर या लोकांना, बाकीच्या लोकांना रस्त्यावर चालता येणार नाही. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आज प्रतिकात्मक म्हणून पाटाणे गावचे लोक आणि आम्ही सगळे सकल मराठा समाज, ओबीसी समाज या ठिकाणी आम्ही या गोष्टीचा निषेध करतोय. आम्ही उद्या अकोला बंद करणार आहे एवढेच या निमित्ताने सांगतो.
काल राजूर या ठिकाणी दोन ठेकेदारांवरती जो जो गुन्हा दाखल झाला आहे तो एकदम गंभीर गुन्हा आहे. जे देवगावला जे आपल्या अकोले तालुक्याचं आराध्य दैवत आपण समजतो, जे रा-, राघोजी भांगरे यांच्या स्मारकाचं जे काम चालू होतं त्या ठिकाणी या दोन ठेकेदारांना सुशोभीकरणाच्या नावाखाली म्हणजे जे सुशोभ सुशोभीकरणाचं काम चालू होतं त्या कामासाठी त्यांनी जो पुतळा काढला तो ठीक आहे, सरकारी काम सरकारी कामानुसार म्हणजे बाबीनुसार तो जो काढला नसेल, पण त्यांच्यावर तो जो त्यांनी जो गुन्हा केला आहे तो शंभर टक्के गुन्हाच आहे, पण आम्ही त्याचे हे करत नाही. पण जो त्यांच्यावर जो ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे त्या विरोधामध्ये आम्ही सर्वजण ओबीसी बांधव असेल, मराठी बांधव असेल, आता यामध्ये काही जण उद्या बाईटही देतील, जसं आमच्या महेश रावांनी मागे सांगितलं तर काही सांगतील की आमचा ओबीसीचा याच्यामध्ये संबंध नाही, आम्ही त्यांच्याबरोबर नाही, आम्हाला त्यांच्याशी काही घेणं देणं नाही कोणचा. पण जे अन्याय झाले त्या लोकांवर, त्या लोकांसाठी, त्या दोन ठेकेदारांसाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलो आहे आणि उद्या बंदची हाक दिलेली आहे. जे ज्या कुणी या ठेकेदारांवरती म्हणजे काही भावना ठेवून हा जो गंभीर स्वरूपाचा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलाय तो तात्काळ यांनी आजच्या आज मागं जर घेतला नाही तर उद्या आम्ही akole बंद करू, आम्ही भविष्यामध्ये उपोषण सुद्धा करू, ही आज आमच्या अकोलेकरांच्या यांनी भावना आहे. आणि प्रशासनाने या सर्व जनतेचा भावनांचा आदर करून तात्काळ आजच्या आज जे काही ते अधिकारी आहे, ज्या अधिकाऱ्यानं या इस्टिमेटनुसार जे काम करायला त्या ठेकेदारांना लावलं होतं त्यानुसार ते काम चालू होतं, पण ज्या अधिकाऱ्यांनी काल जी बाईट दिली ती चुकीची बाईट दिली आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं वातावरण या अधिकाऱ्यामुळे झालेलं आहे. प्रशासनानं ती चौकशी करून त्या अधिकाऱ्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याला सस्पेंड केलं पाहिजे, जेणेकरून त्यानं या दोन आदिवासी बांधव आणि समाजा बांधव आणि ओबीसी बांधवामध्ये जो तेढ निर्माण होण्याचं काम केलंय त्या अधिकाऱ्याला सस्पेंड केलं पाहिजे. अन्यथा आम्ही akole बंदचे काल हे केलेली आहे, हा आम्ही हाक दिली आहे आणि आम्ही उपोषण करणार आहोत.
पूर्वी जे आधी क्रांतिकारक राघोजी भांगरे आहेत यांच्या स्मारकाचे जे विटंबना झाली, ही जी घटना झाली ही निश्चितच दुर्दैवी आहे. राघोजी भांगरे यांचा सर्वांनाच अभिमान व आदर आहे, परंतु जे सुशोभीकरणाचं काम चालू होतं, तिथं जे काम चालू होतं, काल ज्या अधिकाऱ्यांनी चुकीचा जबाब दिला त्या जबाबामुळे आदिवासी बांधवांच्या भावना तीव्र झाल्या आणि त्यामुळे त्या दोन ठेकेदारांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला आहे. तर आमची प्रमुख मागणी आहे की ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल न करता त्यांच्यावर इतर गुन्हे दाखल करावे आणि त्यांना शासन झालं पाहिजे. आद्य क्रांतिक राघोजी भांगरे सर्वांचं प्रेरणास्थान आहे, त्यांना शासन करा, पण त्या ॲट्रॉसिटीच्या आड लपून असा गुन्हा दाखल होऊ नये ही आमची सर्व मराठा बांधव असेल, ओबीसी बांधवांची मागणी आहे. akole तालुक्यात अतिशय गुन्हा गोविंदाने सर्व समाज नांदत असतो. इथं मुस्लिम समाज असो, ओबीसी असो, आदिवासी समाज असेल, इथं दलित समाज असेल, सर्व समाज हा गुन्हा गोविंदाने नांदत आहे. त्यामुळे या समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि अकोल्याचं वातावरण खराब होईल अशी कुठलीही गोष्ट या होऊ नये यासाठी हा ॲट्रॉसिटी कायदा मागे घेतला पाहिजे. या कायद्या कायद्यामुळे महाराष्ट्रामध्ये मराठी क्रांती मोर्चाच्या माध्यमातून अठ्ठावन्न लाखोचे मोर्चे निघाले होते. त्यामुळे या कायद्याच्या सर्व समाजामध्ये भीती आहे. त्यामुळे आमची प्रमुख मागणी आहे की हा कायदा ॲट्रॉसिटी का जो गुन्हा दाखल केला आहे तो मागे घेण्यात यावा. तसेच ज्या अधिकाऱ्याने चुकीची माहिती देऊन ज्या समाज बांधवांच्या, आमच्या आदिवासी समाज बांधवांच्या भावना दुखावल्यात आणि त्याच्यामुळे त्यांच्या भावना तीव्र झाल्या, तो त्या अधिकाऱ्यावर सुद्धा हा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंच्या सुशोभीकरणाच्या कामाच्या निमित्ताने akole तालुक्यामध्ये काल काही ठेकेदारांवर ॲट्रॉसिटी सारखा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला. खरं तर या देशातल्या सर्व महामानवांच्या प्रती आपल्या सर्वांची अस्मिता आहे आणि म्हणून सर्व महामानवांविषयी सर्वांना आदरच आहे. त्यात या आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंच्या विषयी फक्त akole तालुक्यात नव्हे तर देशभरातून आम्हा सर्वांना आदरच आहे. या निमित्ताने काल जी काही घटना घडली त्यामध्ये बांधकाम करताना जे काही प्रोटोकॉल पाळायला पाहिजे ते पाळून न पाळता जर कुठली गोष्ट केली असेल तर संबंधित ठेकेदारावर इतर कलमाखाली कोणताही गुन्हा दाखल केला तर आमच्या समाजाच्या वतीने त्याविषयी कुठला आक्षेप नाही. परंतु आज अकोल्यामध्ये आम्ही मराठा समाज व ओबीसी समाज एकत्र मिळून ही मागणी करत आहे की या तालुक्यामध्ये सर्व समाज गुन्हागोविंदाने राहत असताना सुद्धा काहीही कारण नसताना ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल करून समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा हा जो काही प्रयत्न चालवलेला आहे त्याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. ही घटना का घडली याचा मागोवा घेतला असता पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी कारण नसताना दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होईल असे वक्तव्य केले आणि त्यामुळे आमच्या आदिवासी बांधवांमध्ये गैरसमज निर्माण झाला व ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल करण्यात आला. म्हणून आमची या निमित्ताने एवढीच मागणी आहे की संबंधित ठेकेदारांवर करण्यात आलेला ॲट्रॉसिटीचा गुन्हा मागे घ्यावा, त्याला इतर कलमाखाली जी काही शिक्षा असेल ती त्यांनी ती कायदेशीरदृष्ट्या करण्यात यावी. या निमित्ताने सकल मराठा समाज akole तालुका व ओबीसी बांधवांच्या वतीने आम्ही akole बंदची जी हाक दिली त्यामध्ये सर्वांनी सहकार्य करावं व यापुढेही akole तालुक्यामधली जी जाती धर्मातली जी एकनिष्ठ वीण आहे ती कायम टिकावी हीच आमची या निमित्ताने अपेक्षा आहे. व सर्व समाजातल्या बांधवांना आमची कळकळीची विनंती आहे की ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा एकमेकावर दाखल करू नये, आपली समाजातली वीण घट्ट ठेवावी. या निमित्ताने आम्ही सर्वांना पुन्हा एकदा अभिवादन करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय राघोजी.
दिवसापूर्वी आपल्या akole तालुक्यामध्ये देवगाव या ठिकाणी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या स्मारकाचं सुशोभीकरणाचं राज्य सरकारच्या माध्यमामधून, निधीच्या माध्यमामधून जे काही काम चालू आहे त्या कामाचं टेंडर हे आपल्या मराठा समाजातील नवले नामक आणि अजित नवले आणि पांडे, शैलेश पांडे या दोन बांधवांनी सदर कामाचं टेंडर घेतलेलं आहे, ठेकेदार ठेकेदारी घेतलेली आहे. ते काम करत असताना, ते सुशोभीकरण करत असताना त्याचे काही प्रोटोकॉल आहेत, जे सार्वजनिक बांधकाम विभागाने त्यांना जे काही प्रोटोकॉल दिले त्या प्रोटोकॉल प्रमाणे शंभर टक्के काम चालूच आहे. परंतु तो जो राघोजी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे भांगरे यांच्यावर जो पुतळा ज्या ठिकाणी बसवलेला आहे त्या पुतळ्याच्या खालचा जो चौथरा आहे त्या चौथऱ्याच्या तिथे नवीन चौथरा उभारणीसाठी खोदकाम करून दगडाची पिचिंग करून त्याच्यावरती तो चौथरा उभा करायचा आहे. आणि हे काम करायचं म्हणल्यानंतर साहजिक आहे त्या ठिकाणचा जो पुतळा आहे तो तिथून काढून बाजूला ठेवणं गरजेचं आहे, बंधनकारक आहे. तो ठेवत असताना सदर आपल्या त्या दोन बांधवांकडून एक चुकी झाली.
त्या चुकीचं आम्ही कुणीही समर्थन करत नाही. त्यांची एक चुकी झाली की त्यांनी तो पुतळा काढल्याच्या नंतर त्यांनी जो एका सभागृहामध्ये ठेवला तो तो ठेवत असताना एका टेबल वगैरे त्याच्यावरती ठेवायला पाहिजे होता. एक तेवढ्या चुकीची शिक्षा म्हणून काही राजकीय नेत्यांनी, पुढाऱ्यांनी त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी सारखा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी मराठा समाजातील, ओबीसी समाजातील, इतरही समाजातील सर्व बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याचा निषेधही केलेला आहे. akole पोलीस स्टेशनला akole तहसीलदार साहेब यांना या ठिकाणी निवेदन देऊन उद्या शनिवारी akole बंदची हाक दिलेली आहे. अशा प्रकारे जर खोट्या ॲट्रॉसिटीचे गुन्हे akole तालुक्यातील युवकांवरती दाखल होत असतील तर ह्या पुढील काळ हा खूप युवकांसाठी भयानक असणार आहे. याचं कारण असं, आज बेरोजगारी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. आता कुठे युवक उभा राहतोय, हे म्हणजे आता पंचवीस तीसच्या पिढीमधले युवक आहेत, यांनी कुठेतरी यांच्या आयुष्याला सुरुवात केली आणि ती सुरुवात करत असताना अशा मोठ्या गंभीर स्वरूपाच्या गुन्हे जर अशा या युवकांवरती दाखल होत असतील तर या ठिकाणी खूप म्हणजे करावा तेवढा निषेध त्या गोष्टीचा कमी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे कोणी अधिकारी आहेत येवले म्हणून, त्यांनी त्यांच्या बाईटमध्ये अनेक मुद्दे मांडले, परंतु ते मुद्दे मांडत असताना कुठल्याही प्रकारे एस्टिमेटला धरून आणणार ते मुद्दे नाही आहेत. एस्टिमेट ज्या बाजूला आहे एस्टिमेटच्या बाजूला जाऊन त्यांनी मुद्दे त्या ठिकाणी दाखवलेले आहे आणि त्या मुद्द्याच्या आधारे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सदर अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. जर हे दोन ठेकेदार गुन्हेगार असतील तेवढेच जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी सुद्धा आहेत. यांच्यावरती गुन्हे दाखल होत असतील तर सर्वप्रथम त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे, नंतर या बांधवांवरती गुन्हे दाखल पाहिजे. या मताचे आम्ही सर्व बांधव आहेत आणि त्याचा निषेध करून उद्या शनिवारी आम्ही akole बंदच्या उद्या akole बंदचे आम्ही हाक दिलेले आहे. सर्व जाती धर्माच्या बांधवांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी मी सर्कल akole तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने, ओबीसी समाजाच्या वतीने सर्वांना विनंती करतो.
खरं तर ज्या आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेंनी सबंध महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरच्या इथल्या शेतकरी, कष्टकरी, आदिवासी समाजासाठी खऱ्या अर्थाने मोठा संघर्ष उभा केला आणि ज्या राघोजींचा इतिहास आमच्यासारख्या माणसांनी अगदी दिवस रात्र एक करून वाचून काढला, प्रचंड काम त्याच्यावर केलं. मला यातून एकच सांगायचंय की राघोजी भांगरे, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे हे फक्त कुठल्या तरी एका समाजासाठी दैवत किंवा ते त्यांच्या समाजाचे क्रांतीवीर नाहीत, हे आमच्या सगळ्यांची अस्मिता राघोजी भांगरे आहेत, हे खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी नमूद करायचं आहे. आणि जो काही प्रकार देवगावमध्ये घडला त्या प्रकारचा निषेध आम्ही सगळे व्यक्तच करतोय, परंतु याच्यामध्ये ॲट्रॉसिटी सारखा गंभीर गुन्हा दाखल करण्याचं कारण खऱ्या अर्थानं आम्हाला समजलेलं नाही आणि जे अतिशय निषेधार्ह आहे. ठीक आहे ना, कॉन्ट्रॅक्टरनी त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने पुतळा काढल्याशिवाय तर काय काम होणार नव्हतं आणि म्हणून त्यांनी तो पुतळा काढला, मूर्ती काढली, परंतु तिची व्यवस्थित त्यांनी ठेवलं नसेल, ठीक आहे, ती चुकच आहे आणि त्याबद्दल वेगळ्या पद्धतीने त्यांना शिक्षा देता आली असती, त्यांच्यावर वेगळे कलम लावून त्यांच्यावर गुन्हे दाखल करता आले असते, परंतु थेट ॲट्रॉसिटी सारखा वापर या ठिकाणी करणं हे अतिशय निषेधार्ह गोष्ट आहे. आणि येणाऱ्या काळात भविष्यामध्ये अशाच पद्धतीने जर हे चालू राहिलं तर समाजातील जी काही तालुक्यातील आपली सामाजिक घडी आहे ती मोडायला कुठेही वेळ लागणार नाही. आणि म्हणून या माध्यमातून उद्या आम्ही akole बंद करतोय. प्रशासनाला कडक या माध्यमातून इशारा आहे की तुम्ही ज्या म्हणजे कुठलीही शहानिशा न करता पोलीस प्रशासन सुद्धा असे गुन्हे दाखल करूच कसं शकतं, हाही सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे ना. राघोजी भांगरे आमची अस्मिता आहे, आम्ही त्यांच्या इतिहासावरती प्रचंड काम केलेलं आहे. आणि म्हणून उद्या akole बंदच्या माध्यमातून आणि आजच्या या प्रेसच्या माध्यमातून सुद्धा मी सगळ्या समाजाला, akole तालुक्यातील सर्व समाज असतील, मग आमचे सगळेच आदिवासी बांधव सुद्धा असतील, त्यांनाही माझे हात जोडून विनंती आहे की राजकीय द्वेषातून हे जे काही गुन्हे दाखल केलेले आहेत या गुन्ह्यांना पायबंद घालण्यासाठी उद्या आपण akole बंद करतोय. प्रशासनाचा आणि जे कोणी शक्ती या सगळ्यांच्या पाठीमागे आहे, आमचे आदिवासी बांधव बिचारे भोळे बापडे आहेत, त्या त्यांच्या आडून कुणीतरी राजकीय पोळी जर भाजून घेत असेल तर याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण सगळे उद्या एकत्र जमूयात, याचा निषेध व्यक्त करूयात. आमचे मराठा बांधव आहेत, आमचे ओबीसी बांधव आहेत, आमचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ठीक आहे, चूक झाली त्यांच्याकडून, त्यांच्यावर वेगळ्या पद्धतीने त्यांच्यावर शिक्षा त्यांना केली जाऊ शकते, वेगळे कलम कायदे लागू लागू केले जाऊ शकतात. आणि त्या माध्यमातून मी आता सगळ्यांना विनंती करतो की उद्या akole बंदमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन करतो आणि थांबतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेंचा विजय असो.
राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याच्या विटंबनासंदर्भात पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी चुकीची माहिती या ठिकाणी दिल्यामुळं आदिवासी समाजाच्या भावना या ठिकाणी दुखावल्या गेल्या आणि या ठिकाणी आमच्या पाडाणे गावचे कॉन्ट्रॅक्टर अजित नवले आणि अकोल्यातील कॉन्ट्रॅक्टर पांडे यांच्यावर या ठिकाणी खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा या ठिकाणी दाखल झाला. आमच्या अजितच्या बाबतीत जर सांगायचं ठरलं तर अजित हा एक गरीब कुटुंबातील मुलगा आहे. त्यांचे आई वडील या ठिकाणी काबाड कष्ट करून तीस चाळीस लिटर दूध या ठिकाणी घालतात आणि त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह या ठिकाणी चालू आहे. अजितवर या ठिकाणी आज लाखोचं या ठिकाणी कर्ज आहे आणि अजितचं फक्त लायसन या ठिकाणी पांडेने या पांडे इंजिनिअरिंग या ठिकाणी वापरलं. अजित त्या साईटवर सुद्धा या ठिकाणी गेलेला नव्हता आणि अजितला साईट सुद्धा त्या ठिकाणी माहीत नाही. पांडे या ठिकाणी ते काम करतायत, पण या ठिकाणी दोघांवरही या ठिकाणी हा गुन्हा दाखल झाला आहे. हा गुन्हा निश्चितपणाने या ठिकाणी चुकीचा आहे आणि याच्यातून या अजितच्या आई वडील या ठिकाणी अतिशय हतबल या ठिकाणी झालेले. उद्या याच्यातून जर अजितच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर याच्यामध्ये पीडब्ल्यूडीचे अधिकारी या ठिकाणी जबाबदार असतील. आणि दुसरी गोष्ट अशी की या ठिकाणी हा अकोला तालुका अतिशय गुन्ह्यागोविंदाने या ठिकाणी आदिवासी समाज असेल, मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, इतर समाज अतिशय गुणागोविंदाने या ठिकाणी नांदतोय. तो असाच या ठिकाणी पुढे नांदला पाहिजे. आमच्या सर्वांची हीच मागणी की या ठिकाणी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंच्या पुतळ्याची जी विटंबना झाली ही घटना अतिशय दुर्दैवी, ही घटना घडायला नको होती. पण या संदर्भात फक्त आमची एकच मागणी की जो ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे तो गुन्हा मागे घ्यावा आणि इतर गुन्ह्यांच्या संदर्भात जी कारवाई व्हायची ती झाली तरी तिला आमची सुद्धा मान्यता असणार आहे. आणि निश्चितपणानं या सर्व आमच्या समाजाच्या वतीने, आमच्या गावाच्या वतीने एकच मागणी की हा ॲट्रॉसिटीचा गुन्हा या ठिकाणी मागे झाला पाहिजे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Rebel, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Hiller, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.